हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. आज खरं तर आहे सर्वपित्री अमावस्या, पण आपल्याला हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे डेज आणि मग त्याचं महत्त्व माहिती पाहिजे किंवा आपल्याला त्याच्या मागची भावना काय आहे हे माहीत पाहिजे. हा जरा सध्या ट्रेंड जास्त चालू आहे आणि तो मला मनापासून आवडतो, कारण कुठली गोष्ट आपण कशासाठी करतो हे जर माणसाला कळालं, त्याचा अर्थ कळाला तर तो माणूस जास्त चांगल्या पद्धतीनं करतो आणि ते टाळण्याचा प्रयत्न अतिशय कमी करतो. तर आपण आता सर्वपित्री अमावस्या आणि मग त्याच्यामध्ये आपल्याकडे अनेक प्रकारचे श्राद्धविधी असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे विधी असतात. तर आपण याला अगदी सोप्या भाषेत, आपल्याला हल्ली मराठीपेक्षा इंग्रजीमध्ये जास्त कुठलीही गोष्ट पटकन समजते, तर gratitude डे म्हणजे कृतज्ञता दिवस असं जर आपण ह्या दिवसाला नाव दिलं तर ते जास्त संयुक्तिक ठरेल किंवा ते जास्त आपल्या मनाला भावेल, आपल्या मनाला समजेल, आपल्याला त्याची चांगली जाणीव होईल. आता सर्वपित्री अमावस्या म्हणजे आपले जे पितृ आहेत, म्हणजे जे आपल्या अनेक मागच्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्या व्यवस्थित राहिल्या, त्यांनी संपूर्णपणे त्यांचं आयुष्य जगलं, पुढच्या पिढीला उत्तम पद्धतीनं तयार केलं, पुढच्या पिढीला जगण्यासाठी बळ दिलं, त्यांना उत्तम शरीर दिलं, उत्तम आरोग्य दिलं, उत्तम संस्कार दिले आणि त्याच्यामुळे पुढच्या पुढच्या पिढ्या येत गेल्या आणि आपण आता त्याची प्रेझेंटिंग पिढी आहे. मग ह्या सगळ्या gratitude डे किंवा कृतज्ञता दिवस किंवा सर्वपित्री अमावस्या ह्या सगळ्याचा मूळ हेतूच हा आहे की मी ह्या सगळ्यासाठी कृतज्ञ आहे, मी ह्या सगळ्यासाठी ग्रेटफुल आहे की तुम्ही इतक्या मागच्या आपल्या माहीत असलेल्या आपल्याला एक 8, 10, 15 पिढ्या असतात, पण त्याच्या मागं आपल्या 100 पिढ्या असतील किंवा कुणीही जे आपले अँसेस्टर असतील त्यांच्यापासून आपलं हे घराणं, आपली पिढी सुरू झाली आणि मग आपण आता प्रेझेंटिंग त्याचे आपण काय म्हणू शकतो, एक रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. आणि इतक्या सगळ्या पिढ्यांनी ते सगळे दिवस तेव्हाचे जे काही आनंदाचे दुःखाचे असतील ते काढले, पुढच्या पिढीला तो अनुभव सगळा कॅरी फॉरवर्ड केला आणि आज आपण त्याचे एक प्रेझेंट डे रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. आता ह्याचा मेडिकली आपण अभ्यास करायला गेलो की बाबा कशासाठी केलं असेल हे कृतज्ञता आणि मग सर्वपित्री अमावस्या, मग कशासाठी आठवायचं त्यांना? तर पहिली गोष्ट आपण बघू सायकोलॉजिकली ह्याचा काय इफेक्ट आहे. तर जसं आपण म्हणतो की कुठल्याही गोष्टीसाठी कृतज्ञ असणं की हां माझ्याकडे ही गोष्ट आहे आणि I am very thankful about it. म्हणजे ह्याचं आपण अगदी साधं उदाहरण बघूया की आपण घरात कुणाला तरी काहीतरी गिफ्ट दिलं आणि ती व्यक्ती मनापासून त्या गोष्टीसाठी थँकफुल होती, ग्रेटफुल होती की मला खरोखर मनापासून ही आवडली तू दिलेली गिफ्ट. आणि when you will feel that की त्या समोरच्या व्यक्तीकडून ते रेसिप्रोकेट होते की नाही, खरोखर तिला आवडली, she really liked it, she is thankful about it, she is grateful about it, तेव्हा ते जे व्हायब्रेशन्स असतात ते आपल्याला खूप सुखकारक असतात, खूप छान वाटणारे असतात. त्याच्यामुळं आपल्याला एक पॉझिटिव्ह फिलिंग येतं. आता हल्ली सगळीकडे हॅपी हॉर्मोन्सबद्दल बोलायचं चालू आहे, सिरोटोनिन आहे, डोपामाइन आहे, अजून 2 हॉर्मोन्स आहेत. तर ह्या सगळ्या हॉर्मोन्स कधी रिलीज होतात? जेव्हा आपल्याला हे प्लेझंटनेस, आपल्याला जे छान वाटणं जे आपण म्हणतो, मला खूप छान वाटतं एखाद्या व्यक्तीच्या सानिध्यात गेल्यावर, किंवा मला ही असं काही बोललं की अरे मला तिनं तेव्हा ते दिलेलं होतं ते खूप छान होतं आणि माझ्या अजूनही लक्षात आहे. हा जो ग्रेटफुलनेस आहे, हा जो थँकफुलनेस आहे, हे सगळं आठवण्यासाठीचा हा दिवस आहे किंवा हे 15 दिवस आहे. मग आपण आपल्या अँसेस्टरना कशासाठी थँकफुल आहे? अर्थातच त्यांनी अनेक संकटं, अनेक त्रास, अनेक सगळ्या गोष्टी पार करत निसर्गाचं हे चक्र चालू ठेवलं, म्हणून आपण इथं आहे, म्हणून आपला जन्म झाला, याच्यासाठी थँकफुल आहे. अनेक सुंदर गोष्टी आपल्याला आपल्या अँसेस्टर्सकडनं मिळतात. आपले लुक्स, आपलं बोलणं, आपली बॉडी, आपले काही स्ट्रॉंग फीचर्स, आवाज, एखादी सुंदर कला, बोलण्याची लकब, चालण्याची लकब, शरीराची एखादी ठेवण, अशा अनेक गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या आपल्या घरातल्या लोकांकडून मिळालेल्या असतात. आणि जेव्हा आपण बघतो, म्हणजे मी माझी आत्या जी आहे तिचे आणि माझे हात अगदी एकसारखे आहेत, तेव्हा आत्याला मी म्हणाले, आत्या तुझे आणि माझे हात अगदी सारखे, म्हणजे I was so happy about it की तिचे आणि माझे हात एकसारखे आहेत. तेव्हा ती म्हणाली माझ्या आईचे म्हणजे माझ्या आजीचे हात तसेच होते. मी तिला बघितलं नाही, but I somehow link to her, म्हणजे मी काहीतरी करून त्या आजीला माझ्या कनेक्ट केलं आणि ती म्हणाली तिचे पण हात असेच होते. I felt so nice. मग हे जे छोटे छोटे <coughs> क्षण आहेत की ज्याच्यामुळं आपण एकमेकांना कनेक्ट करतो, it is all about connectivity, एकमेकांना कनेक्ट करणं. कारण माणूस हा सोशल आहे, तो एकत्र राहणारा, एकत्र आनंदित राहण्यासाठी प्रेफर करणाऱ्या गोष्टी जास्तीत जास्त करतो. मग कोणीतरी म्हणतं मग तुझा आवाज अगदी आईसारखा आहे, तुझा लुक अगदी बाबांसारखा आहे, असं आपल्याला कोणीतरी कॉम्प्लिमेंट करतं, किंवा तुझ्या आजीचं नाक असंच होतं. तर ही जी अँसेस्ट्रल आपल्याला अनेक जे जेनेटिकली अनुवंशिक जे आपल्याला म्हणतो ते अनेक कला, गुण, उत्तमोत्तम गोष्टी, आपलं नाव, आपलं अस्तित्व हे आपल्याला आपल्या अँसेस्टरकडून मिळालं असतं. आणि ती जी फिलिंग आहे की हां मला हे यांच्याकडून मिळालं आणि I am very thankful about it, he feeling आपल्याला एक कामनेस, एक शांतता, एक समाधान देते.
आणि हे समाधान जेव्हा रोजच्या रोज आपल्या आयुष्यामध्ये असतं की नाही, मला हे जे मिळालं आहे हे खूप छान आहे आणि I am very thankful about it, तेव्हा ते तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन, इरिटेशन किंवा एक समाधान नसणं, असमाधान ह्या सगळ्या गोष्टीपासून बरंच लांब ठेवतं. दुसरी याच्यामध्ये गोष्ट आहे की आता जेनेटिक स्टडीज पण खूप वाढलेले आहेत. तुम्हाला आधीच कळतं की तुम्हाला एखादं जर तुमच्या एखाद्या घराण्यामध्ये ट्रेंड असतो, कुठलाही अगदी साधा आजार असेल ॲलर्जीसारखा किंवा एखाद्याची उंची असेल किंवा एखाद्या गोष्टी, तर ह्या आपल्याला it is like a forecast, आपल्याला हवामानाचा अंदाज असतो ना, तसा आपल्याला अंदाज असतो, हां माझी शरीर प्रकृती माझ्या वडिलांसारखी आहे, त्यांना ह्या ह्या वयात ब्लड प्रेशरचा त्रास सुरू झाला होता, त्यांना हे हे कॉम्प्लिकेशन झाले होते. तर it is like forecast for you, तुम्हालाही हे होऊ शकतं. तुम्ही त्याच्यासाठी उत्तम पद्धतीनं काळजी घेऊ शकता, उत्तम पद्धतीनं त्याच्यासाठी डॉक्टरांना भेटून किंवा घरच्यांकडून माहिती घेऊन की काय त्रास होता ते घेऊन तुम्ही तुमची हेल्थ अजून त्या लेवलला जाऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. अनेक घराण्यांमध्ये मोठ्या मोठ्या आजारांचे अनुवंशिकता असते, कॅन्सरसारख्या, क्षयासारख्या किंवा अगदी सतत लंग इन्फेक्शन्स होणं किंवा पोटाचे क्रॉनिक आजार असतात. अशा पेशंट्समध्ये जेव्हा तुम्हाला तुमची फॅमिली हिस्ट्री खूप चांगल्या पद्धतीनं माहीत असते, म्हणजे अँसेस्ट्रल जेनेटिक हिस्ट्री जेव्हा खूप चांगल्या पद्धतीनं माहीत असते आणि जेव्हा तुमच्या फॅमिली फिजिशियनशी तुम्ही या पद्धतीनं बोलता तेव्हा काही टेस्ट किंवा काही तुमचे रेग्युलर चेकअप्स आहेत ते ह्या गोष्टींना खूप पुढं ढकलू शकतात, तुम्ही या गोष्टींना टाळू शकता किंवा खूप अर्ली डायग्नोसिस करून, कधी जर झालाच तर खूप अर्ली डायग्नोसिस करून त्या आजारातून संपूर्णपणे बाहेर पडू शकता. तर हे म्हणजे फक्त कर्मकांड किंवा आपली पूर्ण संस्कृती, मी कायमच सांगते, ही पूर्णपणे विज्ञाननिष्ठ आहे, त्याच्यामागं संपूर्णपणे विज्ञान आहे. माणसाचं शारीरिक, भावनिक, मानसिक सर्व प्रकारचं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी काय काय करता येईल, मग त्या पद्धतीनं काय योजना करता येतील, ह्या सगळ्यांचा विचार आपल्या पूर्वजांनी केलेला आहे. आणि त्या सगळ्या पूर्वजांना, आपल्या आसपास येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे जन्मल्यापासून काय फक्त आई वडील, आजी आजोबा किंवा काका काकू हे 4-5 लोक आपल्याला मोठं करत नसतात. आपले मित्रमैत्रिणी आहेत, आपले पेट ॲनिमल्स आहेत, अगदी आपली झाडं आहेत, म्हणजे ज्या ज्या काही जिवंत वस्तू आहेत किंवा जिवंत गोष्टी आहेत त्याच्याकडून आपल्याला जे काही मिळालेलं आहे, आपण प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकतो. म्हणजे चांगल्या लोकांकडून चांगलं कसं वागायचं ते शिकतो आणि वाईट लोकांकडून वाईट वागायचं कसं नाही, कसं दुसऱ्याशी वागू नये हे पण शिकतो. म्हणजे काहीतरी आपण शिकतो आणि जेव्हा ह्या सगळ्याचा मिलाफ होतो आणि आपली एक स्पेशल पर्सनॅलिटी बनते, प्रत्येकाची एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी बनते, आणि ती पर्सनॅलिटी बनण्यासाठी ज्या ज्या व्यक्तीचा हातभार लागलेला आहे, ज्या ज्या गोष्टीचा हातभार लागलेला आहे, त्या व्यक्तीला, त्या प्रत्येक प्राणी, पक्षी, झाड, तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट, ह्या सगळ्यांना थँकफुल होण्याचा, एक ग्रेटफुल होण्याचा आणि स्वतःला छान काम डाऊन करण्याचे हे 15 दिवस आहेत. आजचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या संस्कृतीच्या मागचं हे शास्त्र जाणून घ्या म्हणून मी कायम सांगते, आपले सणवार त्याच्या मागचं शास्त्र जाणून घ्या. अतिशय उत्साहानं, आनंदानं आपले प्रत्येक सण साजरे करा. तुम्हाला शारीरिक मानसिक आजारापासून तुम्ही चार हात नक्कीच लांब राहाल ह्याची मला संपूर्णपणे खात्री आहे. कारण परत सांगते, आपली संस्कृतीच अशी डिझाईन केलेली आहे, अशा पद्धतीनं डिझाईन केलेली आहे की माणूस जास्तीत जास्त आनंदी, सुखी आणि समाधानी राहील आणि कमीत कमी त्याचे आजारपण, मानसिक शारीरिक दुःख त्याच्या वाट्याला येतील अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी डिझाईन केल्या. आपल्याला फक्त त्या छान पद्धतीनं फॉलो करायच्या, समजावून घ्यायच्या आणि आपल्या पिढीकडून पुढच्या पिढीला कॅरी फॉरवर्ड करायच्या. त्यामुळं gratitude ही एक खूप महत्त्वाची, अगदी दुर्लक्ष केलेली पण खूप मोठा रिझल्ट देणारी आणि एक मनाला खूप शांतता देणारी आणि समाधान देणारी गोष्ट आहे. तर it is never late. आजपासूनच सुरू करा, करत नसाल तर. रात्री झोपताना जस्ट टेल एनी वन किंवा स्वतःच्या मनाला सांगा की I am grateful for everything I have. आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट्स, त्याचा परिणाम, त्याचा जो सुदिंग इफेक्ट आहे तो लवकरच तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. तर आजच्या या दिवसाचं महत्त्व समजावून घ्या, त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करा आणि एक स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.